साहेब, माझा एक प्रश्न आहे.
तुमच्या पत्रावरून साहेब, संजय राऊत म्हणतायत की बाळासाहेब आंबेडकर हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते आमच्याशी समोरासमोर संवाद साधतायत. पत्र लिहिलं त्यांनी, तरी डॉक्टर आंबेडकरांना पत्र लिहायचा फार उत्साह होता म्हणून तेही लिहित असतील, मात्र प्रत्यक्षात ती समोरसमोरील संवाद जे आहे ते चांगला आहे.
रेकॉर्ड काही वेळेस काही रेकॉर्ड जो आहे तो क्लिअर करावा लागतो. आणि आम्ही असं मानणारे आहोत की पुढच्या पिढीला कशा कशा घटना होत गेल्या, कशा कशा गेल्या नाही, त्याचं दस्तावेज लागतो. त्याच्यामुळे तो दस्तावेज आम्ही असणारा निर्माण करत असतो की जे काही झालं ते जॉट डाऊन करा आणि प्रत्येकाला कळवा. तशा पद्धतीने आम्ही त्यांना कळवतो.
साहेब, आपण जे आता गटागटाचं आपण राजकारण अलीकडं बघितलेलं आहे, जे राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये, एकीकडं सेना काँग्रेस राकपा, दुसरीकडं सेना भाजप राकपा, दोन्ही पक्ष तीन तीन आघाडी म्हणजे फुटून फुटून बाहेर पडलेले आहेत. तर आपल्या दृष्टीनं येणाऱ्या निवडणुकीत आपण जनतेला काय आव्हान करणार, नेमकं आपण कुणाला काय मतदान किंवा हे किंवा प्रादेशिक पक्षाची काय भूमिका राहील निवडणुकीत येणाऱ्या?
आम्हालाच मतदान द्या, आम्ही सांगणार आहोत.
शरद पवारांच्या नवीन जो पक्ष आहे त्या पक्षाला तुतारीचं चिन्ह मिळालेलं आहे. या संदर्भात.
त्यांनी न मागितलेलं चिन्ह इलेक्शन कमिशननी त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता एकदा अलॉट झाल्यानंतर माझ्या अंदाज ते चिन्ह स्वीकारावं लागतं असं मी त्या ठिकाणी मानतो. त्याच्यामुळे नो कमेंट्स.
लोकसभा विधानसभेच्या अनुषंगाने काही उमेदवारी चाचपणी सुरू आहे का आपली लोकसभा विधानसभेच्या आपल्या परभणी जिल्ह्याच्या संदर्भात?
नाही, मला वाटतं चाचपणी असं नाही म्हणता येणार, पण शॉर्टलिस्टिंग आम्ही करून मोकळे झालो ना.
सर, आजच्या दिवशी शरद पवार यांचं राजकारण संपलं असं आपल्याला वाटतं?
नाही, मला तुम्ही शरद पवारांना इलेक्ट्रल पॉलिटिक्समध्ये राईट ऑफ करू शकत नाही.
आज अजित पवारांनी प्रसिद्धीपत्रक काढून सांगितलेलं आहे की मी विकासासाठी महायुतीमध्ये गेलेलो आहे. माझा ज्येष्ठांना दुखवण्याचा कुठलाही हेतू नव्हता.
70,000 कोटीचा विकास झाला एवढं निश्चितपणे आम्हाला माहिती आहे.
सर, मराठा आरक्षणावर आपल्याकडे फॉर्म्युला तयार आहे, तो आपण सरकारकडे सादर करत नाही.
हो, तो मी सत्तेवरती बसलो तरच बाहेर पडेल, नाही तर नाही.
पण महाराष्ट्रामध्ये जो सामाजिक असंतोष वाढत आहे आणि आत्महत्या वाढत आहे, ह्या जर रोखायच्या असतील तर आपला फॉर्म्युला सरकारकडे द्यायचा.
हो, मी म्हटलं मला सत्तेवर, आम्हाला वंचितला सत्तेवरती बसवा, आम्ही फॉर्म्युला देतो.
साहेब, महाविकास आघाडी खरंच सिरियस आहे का वंचित सोबत अलायन्स करण्यासाठी?
चल,
मनातलं सांगा साहेब तुमच्या.
माझ्या मनात जे असतं ते पोटात असतं, पोटातही असतं आणि तेच ओठावरती असतं, आणि जे ओठावरती असतं ते मनात आणि पोटात असतं, ते बाहेर आतलं बाहेर असं काहीच नाही.
सर, किती लोकसभेच्या जागा तुम्ही मागणार आहात सर, समजा झालीच तर आघाडी झाली?
आता 39 तर त्यांनी अगोदर डिस्ट्रीब्यूट करून घेतल्या,
हो.
एक असं फिगर साहेब की
आता शिल्लक किती राहिलेले ते आम्हाला पहिल्यांदा बघू द्या ना.
उर्वरित 9 जागांवर आपला हक्क आहे का? उर्वरित 9 जागांवर आता आपण हक्क सांगणार?
उर्वरितवरती सुद्धा हक्क सांगणार, सेटलमेंट झाले त्याच्यावरती हक्क सांगणार.
साहेब, पण आपण आता यावेळेस तुम्ही स्वतः अकोल्यामधून लढणार ना?
हा, मी अकोल्यातून, मी अगोदरच जाहीर केलं.
लोकसभा लढणार आणि अकोल्याहून लढणार.
सर, वारंवार वारंवार असं का होतं, जेव्हा सत्तेत एखादं महाविकास आघाडीतले कोणते घटक पक्ष सत्तेत आले?
हा, जर बसा आणि हलू नका जरा.
सर, महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत महाविकास आघाडी जेव्हा सत्तेत येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस जेव्हा इलेक्शनच्या अगोदर वंचितला लक्षात घेतलं जात नाही आणि जेव्हा इलेक्शन झालं, जेव्हा वंचितच्या जागा पाहिल्या जातात तेव्हाच परत महाविकास आघाडीला तुमची आठवण येते.
हा, खुर्चीवरनं हलू नका, ती नाही तर सोडायला नाही तर कठीण जातं.
असं का होतं वारंवार?
आता ते त्यांना विचारलं पाहिजे.
तुम्हाला त्याचं दुःख वाटलं पाहिजे.
आम्ही वंचित आहोत ना, आमचं नावच क्लिअर आहे ना.
निवडणुका अगोदर त्यांना लक्षात आलं पाहिजे वंचित आपलं काही काम करू शकतात म्हणून. निवडणुकानंतरच का लक्षात येते?
काय सांगावं आम्ही त्याच्यात?
साहेब, जरांगेंनी गंभीर आरोप फडणवीसांवर केले की एकीकडे इलेक्शनच्या ऐन वेळेस आरक्षण देतात आणि नंतर सदावर्तेंना कोर्टामध्ये पाठवून ते आरक्षण घालवतात. तुम्ही 2019ला असंच झालं आणि 2024लाही डबल झालं. तर हे फडणवीसांना आरक्षण द्यायचंच नाही, फक्त भांडण लावायचं. काय वाटतंय आपल्याला?
मी जरांगे पाटलांना एवढीच विनंती करणार आहे की त्यांनी काँग्रेसलाही मतदान द्यायला सांगू नका आणि बीजेपीलाही मतदान द्यायला सांगू नका.
पर्याय द्या ना साहेब, पर्याय
आम्हीच बसलो.
हे मान्य करता तुम्ही की तुम्ही थर्ड फ्रंट आहेत म्हणून?
पर्याय आम्हीच आहोत त्यांना. जरांगे पाटलांना पर्याय द्यायचा असेल तर आम्हीच त्यांना पर्याय, दुसरं त्यांच्याबरोबर कोणीच नाही आहे.
लोकसभेची निवडणूक लढवावी असा सल्ला दिलाय तुम्ही जरांगेला.
हा, आजही मी असं म्हणतोय, त्यांनी असणारं जालना मतदारसंघातून लढलं पाहिजे.
तिकीट देणार
आम्ही असं म्हटलं त्यांनी अपक्ष लढलं पाहिजे, त्यांना कुठल्याही पक्षाचं तिकीट घेतलं की त्या पक्षाची बंधनं येतात आणि त्यांचं आंदोलन हे कुठलाही पक्ष बंधनामध्ये ठेवून त्यांना कंट्रोल करू शकतात, त्यांच्या आंदोलनातली हवा काढू शकतात. त्यांचं आंदोलन त्यांना कायम ठेवायचं असेल आणि त्यांच्या आंदोलनाचा अन्नापाठीत होऊ द्यायचं नसेल तर त्यांनी इलेक्शन लढलं पाहिजे. नाही तर इलेक्शन नंतर कोण जरांगे पाटील चर्चा सुरुवात.
तर मनोज जरांगेच्या कालच्या एकदम साहेब, कालच्या मनोज जरांगेच्या सगळ्या घटनाक्रमावरून त्यांच्या आंदोलनाची तीव्रता कमी झाली असं वाटतं का तुम्हाला?
लोकांमधली तीव्रता कमी झालेली नाही एवढं मी
त्यांच्या सपोर्टर कमी झाले.
लोकांचा प्रचंड सपोर्ट त्यांना आहे, लोकांचा प्रचंड सपोर्ट त्यांना आहे आणि लोक त्यांच्या पाठीमागे जातील अशी परिस्थिती आहे.
आंदोलनादरम्यान एक दोन वेळा त्यांना माघार घ्यावी लागली, जसं की कालचं एक उदाहरण आहे. यापूर्वी मुंबईला जाण्याआधी ते परतले, तर मॅच्युअर्ड डिसिजन होतं असं वाटतंय का सर तुम्हाला?
मेच्युअर्ड किंवा इमॅच्युअर्ड याच्यापेक्षा परिस्थिती काय आहे त्याच्यावरती अवलंबून आहे त्या ठिकाणी.
साहेब, नांदेडचे मोठे नेते भाजपात गेले अलीकडं, आपणा सर्वांना ज्ञात आहे. त्यांनी काही म्हणजे जाहीर मीटिंग सभामध्ये सांगितलं की प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही या काँग्रेसमध्ये येण्याबद्दल आम्ही विनंती आम्ही केलेली होती, परंतु साहेबाची इच्छा असेल तर साहेब येऊ शकतात असं त्यांनी एका ठिकाणी टिप्पणी केली होती. की आपलं यावर काय मत आहे? म्हणजे काँग्रेसचे आपल्याला पूर्ण असे टिप्पणी.
आता ते मला BJPमध्ये बोलवतील,
बोलत आहे.
बोलवतील मला. Thank you सगळेजण.